अहो ऐका ना, मला तुमच्या हातची भाजी खायची आज, बनवा की तेवढी.
कशी खायची सांग, तुझ्यासाठी काय बनवू
मेथीची.
मेथीची?
हम्म.
आपण आज बायकोसाठी बनवणार आहे मेथीची भाजी. त्यासाठी आपल्याला लागेल पहिल्यांदा मेथीची भाजी धुवून घेतलेली, लसूण बारीक केलेला, भाजलेला मिरच्याचा ठेचा, मुगाची डाळ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट हे मेन साहित्य. त्यानंतर मीठ आणि तेल. ओके, आता आपण प्रोसिजर चालू करूया मेथीची भाजीची. पहिल्यांदा आपण गॅस पेटवून घेऊया. त्याच्यावरती कढई, गॅस थोडा मोठा करून त्याला लसणाची फोडणी देऊया. लसूण लाल होईपर्यंत त्याला फोडणी द्यायची. त्यानंतर भाजलेल्या मिरच्याचा ठेचा, ओके, त्याला आपण थोडं फ्राय करायचा. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार, ठसका लागतो थोडा ह्याच्यात. त्याच्यानंतर धुलेली मेथीची भाजी, त्यानंतर ह्याला थोडं परतायचं आहे असं.
त्यानंतर ह्यामध्ये डाळ टाकू, मुगाची डाळ. आता थोडं परतून घेऊया. त्यात थोडं पाणी ओतू आपण. हे मिरच्या ज्या मिक्सरच्या भांड्यात बारीक केलं आहे त्याचंच पाणी आहे ते, तेच पाणी आपण ओतलेलं आहे. काढून घेऊया आपण. पाणी का पाणी डाळ शिजण्यासाठी उपयोगी पडतात. त्यानंतर ह्याला झाकून घेऊया आणि मध्यम गॅसवर एक दोन ते तीन मिनिट त्याला शिजू द्यायचं आपण. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, काढून बघूया शिजले का. ओके, भाजी तर शिजलेली आहे, वास पण चांगला येतोय भाजीचा. आता ह्यात आपण टाकूया शेंगदाण्याचा कूट, भाजलेला शेंगदाण्याचा कूट. ह्याला थोडं परतून घेऊया अजून.
आता यामध्ये थोडंसं पाणी ओतून ह्याला पण शिजवून घेऊया मध्यम गॅसवरती एक तीन ते चार मिनिटासाठी. तर तीन चार मिनिट झालेले आहेत आपले. बघूया शिजली का भाजी आपली. आता भाजी तर शिजलेली आहे. स्टॉप. भाजी शिजलेली आहे मस्तपैकी, पाणी पण आटून झालेलं आहे ह्यातलं. आता हा, वास तर चांगला आहे त्या भाजीचा. बघूया बायकोला आवडते का नाही भाजी. दोस्तांनो, बायकोसाठी ताट घेऊन जाऊया बनवून. मस्तपैकी बनवलेली आपण मेथीची भाजी. बघूया बायको काय म्हणते आता, कशी झाली. चपाती ऍक्च्युली भाकरीसोबत चांगल्या आहेत ह्याला, पण मला भाकरी येत नाही त्यामुळे चपाती बनवलेली आहेत. आणि दही. चला बघूया आता बायकोची रिॲक्शन काय आहे ते. तर चला गाईज, घेऊन जाऊया बायकोपाशी, काय म्हणते बघू ती रिॲक्शन काय. रता,
हम्म बनवली माझ्यासाठी.
मग तुझ्यासाठी काय पण
हम्म
खाऊन सांग कशी झाली भाजी.
थांबा सांगते. हम्म मस्त झाले.